चला तर आज बनवूया आपण मोदक, ते पण एकदम पाच मिनिटात. लहान मुलांना तर हे मोदक खायला खूप आवडतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत. आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या बिस्किटांपासून हे मोदक बनवणार आहोत. तर हे ओरिओ बिस्किटापासून आपण दोन असे वेगवेगळ्या कलरमध्ये बनवलेले आहेत आणि एक बॉर्बॉनने बॉर्बन बिस्किटापासून बनवलेत. तर बनवायला एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर आपण लगेच बनवायला सुरुवात करूया आणि हे मोदक खायलासुद्धा खूप छान लागतात. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण ओरिओ बिस्किटाचे मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे मोठा ओरिओचा बिस्किटचा पुडा घेतला आहे आणि बॉर्बनचे नंतर बनवूया. मी इथे मोठा ओरिओचा बिस्किट पुडा घेतला आहे. तुम्ही ना दोन लहान लहान ओरिओचे बिस्किटचे पुडे असतात ते घेतले दहा दहावाले तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, या बिस्किटमध्ये जी क्रीम असते ना ती वेगळी करायची आणि बिस्किट वेगळं करायचे. तर चाकूने किंवा चमच्याने अशी ही क्रीम सर्व आपल्याला बाजूला एका वाटीत काढून घ्यायची. यापासून आपण दोन वेगवेगळे कलर देणार आहोत, म्हणजे दोन कलरमध्ये हे आपण मोदक बनवणार आहोत. तर सर्व बिस्किटांची अशीच ही क्रीम काढून घ्यायची. तर आपण सर्व बिस्किटांची क्रीम काढून घेतली, बिस्किट वेगळे आणि क्रीम वेगळी केली आहे. आता जे बिस्किट उरलेले आहेत त्यांना असं थोडं थोडं तोडून घेऊयात, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन आपल्याला ते बारीक करता येतं. तर इथे मी सर्व हे बिस्किट असे तोडून घेतलेत. आता आपण थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि एकदम फाईन पावडर करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने ही पावडर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर थोडे थोडे बिस्किट टाकून आपण एकदम फाईन एकदम बारीक पावडर करून घेतली. तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये जाडसर तुकडे आहेत तर चाळणीने चाळून घ्यायची ही पावडर. तर राहिलेल्यासुद्धा बिस्किटांची अशी मी बारीक पावडर करून घेतली आहे. पहा, एकदम बारीक आहे आणि याच्यामध्ये असे जाडसर तुकडे नाही आहेत, त्यामुळे मी चाळून घेतलेले नाही आहे. आता आपण हे बिस्किटचा भोगा बाजूला ठेवूया आणि जी व्हाईट क्रीम काढून घेतलेली त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस दोन चमचे टाकून घेतला आहे. आता चमच्याने तो मिक्स करून घेऊया. तर थोड्या वेळ चमच्याने असं हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये व्यवस्थित नारळाचा किस असा मिक्स करायचा आहे. तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर पाठची साल काढायची आणि एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचं. मी आता हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होईल. जर हे मिश्रण याचा गोळा बनत नसेल तर एकदम थोडंसं अर्धा चमचा दूध याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. गरज वाटली तरच टाकायचं किंवा मग अगोदर मिक्स करून पाहायचं. जर गोळा बनला तर अजिबात दूध टाकण्याची गरज पडत नाही. मी इथे फक्त अर्धा चमचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने अर्धा चमचा दूध याच्यामध्ये टाकून घेतले आणि हे पहा लगेचच याचा गोळा तयार झाला आहे. असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे. खूप ओलसर पातळ हे मिश्रण नको आहे. अशा पद्धतीने हे आपण व्हाईट मिश्रण बनवून घेतले. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला सर्व एकसारखे व्यवस्थित गोळे करता येतील. तर हे पहा असे याचे छोटे छोटे जेवढे होतील तेवढे गोळे करून घेऊया, म्हणजे पटापट मोदक बनवायला सोपं जातं.
तर राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी असे गोळे बनवून घेतलेत. तर सेम आकाराचे आपण इथे गोळे बनवून घ्यायचे. आता आपण क्रीमचं मिश्रण बनवून घेतले. तर जे आपण अर्धा पेला दूध घेतलेलं तेच दूध घेतले, यातलं फक्त अर्धा चमचा मी व्हाईट क्रीममध्ये मिक्स केले. तर अर्ध्या पेल्यातलं सर्व दूध आपल्याला लागणार नाही. आता इथे थोडं थोडंसं दूध टाकायचे आणि याचा एक गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर एकदम थोडं थोडं दूध टाकायचे. बिस्किटच्या मोदकांना जास्त दूध लागत नाही, ते पटकन लगेच ॲब्झॉर्ब होतात आणि लगेच त्याचा गोळा तयार होतो. तर अगदी चार ते पाच चमचे दूध इथे मला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता हे हळूहळू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे सुद्धा मिश्रण खूप पातळही करायचं नाही आहे किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. तर इथे आपण मीडियम असं हे बिस्किटांचं मिश्रण मळून घेतले आणि दूध खूप थोडंसं लागलेलं आहे. तर साच्याला तूप लावून घ्यायचं आणि जो आपण पांढरं व्हाईट क्रीमचं मिश्रण बनवलं ते अगोदर साच्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचे. नंतर हे बिस्किटाचं मिश्रण जे आहे डार्कवालं ते भरून घ्यायचे, म्हणजे दोन कलरमध्ये हा मोदक तयार होतो. तर जेवढं सारण बसेल तेवढं हे बिस्किटचं सारण भरून घ्यायचे. तर दाबून दाबून भरायचं म्हणजे मोदकचा आकार छान येतो आणि व्यवस्थित दिसायलाही दिसतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये सारण भरून घेतले. आता आपण अलगद हाताने हा साचा खोलून घ्यायचे आणि एकदम मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. हे पहा, एकदम भारी दिसतोय आणि दोन कलरमध्ये बनवलं आहे त्यामुळे आणखीन दिसायला खूप छान दिसतोय. हे पहा, अशा पद्धतीने झटपट साच्यामध्ये मोदक तयार होतात. तर मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचे आणि व्हाईट मिश्रण जे बनवून घेतले ते अगोदर याच्यामध्ये भरून घ्यायचं, साईडने सर्व बाजूने दाबून घ्यायचं आणि मग बिस्किटचं मिश्रण याच्यामध्ये भरून घ्यायचे. तर ज्यांना कोणाला उकडीचे मोदक जमत नाही त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. झटपट हे मोदक तयार होतात. बऱ्याच जणांना उकडीचे मोदक कळ्या पाडून जमत नाही, त्यावेळेस तुम्ही असे झटपट बिस्किटांपासून हे मोदक बनवू शकतात. तर असं हे सारण भरून घेतले आणि दुसरासुद्धा मोदक आपण तयार करून घेतले. आता साचा खोलून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल किती पटापट हे मोदक बनवून होतात. आता आपण साचा खोलून घेऊयात. हे पहा किती सुरेख दिसायला दिसत आहेत आणि चकाकीसुद्धा खूप चांगली आली याला. तर सर्व मोदक राहिलेले सुद्धा आपण असेच बनवून घेऊयात. तर फक्त बिस्किट आणि दुधापासून आपण हे मोदक बनवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व मी असेच बनवून घेते. दिसायला जेवढे भारी दिसत आहेत खायलासुद्धा छान लागतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. तर लगेचच बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व मोदक मी असेच बनवून घेते.
तर राहिलेले सुद्धा सर्व मोदक मी असेच बनवून घेतलेत. एकदम भारी झालेले आहेत आणि बनवायला तर किती सोपे आहेत तुम्ही पाहिलंच आहे. तर आता आपण लगेच सेम अशाच पद्धतीने बॉर्बन बिस्किटाचे सुद्धा मोदक बनवायला घेऊया. तर हे मोदक तुम्हाला ओरिओ बिस्किटाचे कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला लगेचच दुसरे मोदक बनवण्यासाठी घेऊया. आता बनवूया आपण बॉर्बन बिस्किटापासून मोदक. किती भारी दिसत आहेत ना. त्यासाठी काय करायचे, बॉर्बन बिस्किट घ्यायचे. तर इथे मी मोठं पॅकेट घेतले, तुम्ही लहान लहान दोन तीन बिस्किटचे पॅकेट घेतले तरी चालेल. आता हे सर्व बिस्किट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये तर फक्त दूध मिसळायचे आणि बाकी काही नाही. आपण ओरिओ बिस्किटामध्ये सुक्या नारळाचा किस थोडासा टाकला होता, पण हे बिस्किट तर एकदम इझी आहेत. सगळ्यात अगोदर आपण हे बिस्किट बारीक करून घेऊया. तर याची क्रीम वगैरे काहीही काढायची नाही, कारण याला एकदम चॉकलेटी फ्लेवर येतो, त्यामुळे क्रीम सकट हे बिस्किट आपण बारीक करून घ्यायचे. आणि हे बिस्किटची सुद्धा एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर सर्व बिस्किटची मी अशीच पावडर करून घेतली आहे. बॉर्बन बिस्किटचे सुद्धा मोदक खूप छान लागतात, एकदम चॉकलेटचे मोदक असल्यासारखे याची चव लागते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. आता आपण याच्यामध्ये दूध टाकूया. तर जे मी मगाशी अर्धा पेला दूध घेतलेलं तेच आहे. यामध्ये सुद्धा थोडं थोडं दूध टाकायचे आणि मिक्स करायचे. तर आपण साखर कुठेही वापरलेली नाही आहे, कारण बिस्किट ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे मी साखर टाकलेली नाही आहे. तुम्हाला जर आणखीन गोड बनवायचे असतील तर एक चमचा पिठी साखर टाकू शकतात. आता थोडं थोडं दूध टाकून आपण हे मिक्स करून घेऊया आणि याचासुद्धा एक गोळा बनवूया. हे मिश्रणसुद्धा एकदम घट्टही नको आणि पातळही नको, मीडियम असं हे मिश्रण आपण बनवून घेतले. हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. आता लगेचच आपण याचे मोदक बनवायला घेऊया. तर दूध भरपूर असं शिल्लक आहे, फक्त आपल्याला चार ते पाच चमचेच दूध लागलेलं आहे. आता साच्याला तूप लावून घेऊया आणि हे सारण भरून घ्यायचे. सारण भरताना चांगलं दाबून दाबून भरायचं, म्हणजे व्यवस्थित मोदकचा आकार येतो आणि मोदकही व्यवस्थित निघले जातात, साच्याला चिटकत नाहीत. तर थोडंसं मी तूप लावून घेतले. आता आपण याच्यामध्ये बॉर्बन बिस्किटचं जे सारण करून घेतले ते याच्यामध्ये भरून घेऊया. थोडासा मिश्रणाचा गोळा करून घ्यायचे आणि याच्यामध्ये बसेल तेवढं सारण भरून घ्यायचे. तर थोडंसं मी हे मऊ करून घेतलं आणि असा लांबट आकार देऊन घेतला मिश्रणाला. आता आपण हे मिश्रण भरून घेऊया आणि व्यवस्थित बंद करून घेऊयात. तर अलगद हाताने आता साचा खोलून घेऊयात.
वाव, हे पहा किती भारी हा मोदक तयार झाला आहे. असं वाटते की आपण चॉकलेटपासूनच हे मोदक बनवलेत आणि एकदम चवसुद्धा त्याची तशीच लागते बरं का. तर हे पहा, पहिला मोदक आपण बनवून घेतले, आता दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी बनवून घेते. भरपूर असं सारण दाबून भरलं की मोदकला ना खूप छान आकार येतो आणि मोदक दिसायलाही सुंदर दिसतात. तर दुसरासुद्धा मोदक आपला तयार झाला आहे आणि किती इझी निघाला आहे पहा. आणि यालासुद्धा खूप छान चकाकी येते, तूप लावल्यामुळे मोदकांना चांगली चकाकी येते. तर हे पहा, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व मोदक मी असेच बनवून घेतले. झटपट आपले बॉर्बन बिस्किटापासून सुद्धा मोदक तयार झालेले आहेत. तर आपण दोन बिस्किटांपासून इथे वेगवेगळे मोदक बनवून घेतले. तुम्हाला कोणते मोदक आवडले ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. याच्या अगोदरसुद्धा आपण तांदळाच्या पिठापासून योग्य प्रमाण घेऊन उकड काढून तांदळाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत, तर नक्की ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.